Shivprastha या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपण पाहत आहात शिवप्रस्थवर ऐतिहासिक विषयावर किंवा ऐतिहासिक स्थळावरच्या व्हिडिओ आपण बनवत असतो. त्याचमध्ये हा माहूरच्या रामगड किल्ल्यावरील महाकाली बुरुज आणि त्याच्या आजूबाजूच्या निसर्गरम्य असलेल्या परिसरांचा आपण पाहणार आहोत हा व्हिडिओ. माहूरगड हा महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्याचा एक प्राचीन किल्ला आहे, जो की गोंड राजांनी बांधलेला आहे. त्याला रामगड किल्ला म्हणूनही ओळखले जाते. हा किल्ला रेणुका देवी मंदिराच्या अगदी समोरासमोर असलेल्या एका उंच डोंगरावर आहे. रेणुका देवी मंदिर हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी एक महत्त्वाचे पवित्र असे ठिकाण आहे. रामगड किल्ल्याचा इतिहास हा अतिशय प्राचीन असा असून तो यादव काळापूर्वी सुद्धा अस्तित्वात असलेला हा किल्ला आहे. हा गोंडवाना प्रदेशाची काही काळ राजधानी राहिलेल्या आणि गोंड राजांनी बांधला म्हणून प्रसिद्ध असलेला हा किल्ला आहे. त्यानंतर तो बहामनी प्रदेशात होता, त्यानंतर तो निजामशाहीमध्ये होता आणि त्याच्यानंतर तो मुघल आणि निजामाच्या हैदराबादच्या निजामाच्या सुद्धा ताब्यात राहिलेला आहे. सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगाबाद, बेरार आणि त्यावेळच्या असलेल्या पंडिता सावित्रीबाई देशमुख, त्यांना रायबागन सुद्धा म्हटलं जायचं, अशा या सूर स्त्री या किल्ल्याची सरदार होती आणि तो काळ होता मुघल काळात.
भाऊसाहेब, हा तो ज्ञानेश्वर श्रीशैल हा जंगल.
त्यांच्याकडे त्या माहूर परिसराची जहागिरी होती.
या जंगलात राहत होता माझा आजोबा.
तसेच तो किल्ला त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत हैदराबादच्या निजामाकडे त्यांच्याच ताब्यात राहिला.
हा, तेच ते. भाऊसाहेब, घ्या तुम्ही ते व्यवस्थित शूटिंग.
या किल्ल्यामध्ये महत्त्वाचे असे काही ठिकाण आहेत, जो की आत्ता आपण पाहत असलेलं हे ठिकाण म्हणजे महाकाली बुरुज. आत्ता स शाबूत किंवा निसर्गरम्य वातावरणात असलेला हा महाकाली बुरुज आहे.
हो भास्कर, खाली हॉटेल आहे.
महाकाली बुरुज तोफांच्या जागांसाठी असलेला नयनरम्य बुरुज म्हणून या महाकाली बुरुजला ओळखले जाते.
नाही, भास्कर काही हानी.
त्यानंतर हत्ती दरवाजा, मुख्य ईशान्य भिमुख प्रवेशद्वाराजवळ नक्षीखांब आणि कमानदार छत आहे. त्यानंतर चिनी महल, हवा महल, राणी महाल, धान्य कोठार, घोड्याच्या पागा अशा अनेक अवशेष अजूनही किल्ल्याच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर एक किल्ल्याच्या मध्यभागी एक तलाव आहे आणि त्या तलावाला इंझाळा तलाव असंही म्हटलं जातं. त्या तलावाजवळ महानुभाव मंदिर असून राष्ट्रकूटकालीन पांडवलेणी सुद्धा या परिसरातच आहे आणि हे ऐतिहासिक वास्तू असलेलं हे परिसर आहे.
अतिशय निसर्गरम्य आणि दाट झाडीच्या कुशीत बसलेली ही जंगलाच्यातून वाट काढत दत्त शिखर जे म्हणून आपल्याला दिसतंय समोरचं ते दत्त शिखर आहे आणि त्याच्या पलीकडचा जो व्ह्यू दिसतोय आपल्याला ते आहे अनुसया मंदिर. आपण अनुसया मंदिरवरून पण ह्या दत्त शिखरचा आणि रेणुका देवीच्या मंदिराचा व्ह्यू घेतलेला आहे. इकडच्या बाजूला जो आहे तो किल्ला आहे. जे ते दिसतंय ते आहे मातृतीर्थ. मातृतीर्थचा इतिहास असा आहे, ज्या ठिकाणी आपण रेणुका मातेचं श्राद्ध घातलं होतं असं ते ठिकाण म्हणून माहूरमध्ये प्रसिद्ध आहे. अतिशय निसर्गरम्य या ठिकाणी दिसतंय. हे जे दिसतंय हे आहे परशुरामाचं मंदिर. खाली जो दिसतंय ते मातृतीर्थ आहे आणि हा पाटबंधारे खात्याचा तलाव आहे तो पलीकडचा, तो बनवलेला आहे, पण हे निसर्गाचा आहे, नॅचरल आहे. आणि इकडे हे माहूर आणि इकडे आता हे रेणुका देवी मंदिर. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आपण कमेंट करून सांगा. आमच्या Shivprastha या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन ऐतिहासिक विषयावर किंवा ऐतिहासिक स्थळाच्या विषयावर केलेले व्हिडिओ नक्कीच पहा.